हाय, हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की आज काय विषय आहे. तर आज विषय असा आहे की ॲक्च्युली 2 दिवस झाले मी कुठलाच व्हिडिओ काढला नाही आहे, कुठलंच म्हणजे घरातलं डेली रुटीन जे पण आपलं काम असतं ते मी काढलंच नाही आहे. कारण की 2 दिवस झाले माझा पाय खूप दुखतो आणि मी त्याच्यासाठी काल परवा हॉस्पिटलला गेले होते, जाऊन आले, चालू आहे, गोळ्या औषध दिले डॉक्टरांनी, होईल लवकरच बरं. मग नंतर मी डेली जसं चालू आहे आपलं काम ते मी तुमच्यासोबत शेअर करत जाईन. तर आज म्हटलं की आज बसल्या जागेवर का होईना तुमच्यासोबत माझे कानातल्याचं कलेक्शन शेअर करावं. जसं की थंबनेलवर तुम्ही बघितलंच असेल तर खूप कानातले आहेत, त्याच्यापैकी मला जे आवडतात आणि जास्तीत जास्त माझ्या व्हिडिओमध्ये फोटोमध्ये जास्तीत जास्त वेळा मी यूज केलेत ना तेच कानातले मी आज तुम्हाला दाखवणार आहे, तेच कानातले मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप करू नका. मी ते असे अशा प्रकारे ठेवलेत सध्या, असे कलेक्ट केलेत की जे मला तुम्हाला दाखवायचे ते कलेक्ट केले, ते मी असे इथं ठेवलेत सध्या. तर मी तुम्हाला एक एक करून दाखवते आणि मी कितीला घेतलंय, कुठून घेतलं ते पण तुम्हाला सांगते. चला तर आता व्हिडिओ चालूच केला आहे कानातल्याचा. तर सगळ्यात खूप जवळचं आणि त्याच्याशिवाय मी म्हणजे त्या कानातल्याशिवाय मी कुठेच बाहेर म्हणजे कम्फर्टेबल असू शकत नाही, ते म्हणजे माझे सोन्याचे कानातले. आता कानातलेच मी दाखवणार आहे तुम्हाला. त्यातलं सगळ्यात पहिलं कानातलं तर मी तुम्ही बघून घ्या, जे मी आता सध्या वेअर केलेलं आहे, जे की मी आता सध्या घातलेलं आहे, हे सोन्याचं कानातलं. असे माझ्याकडे आत्तापर्यंत 3 कानातले, चौथा असेल मला वाटतं हा, हो चौथा का म्हणजे हे मी चेंज नाही केलं, पण हे जितक्या वेळेस तुटलंय ना तर सेम मी हे तसंच बनवून म्हणजे आमचे ज्वेलर्स करून बनवून घेतलेलं आहे. आमचं जे सोनार आहे ना त्यांच्याकडून डिझाईन करून घेतली, म्हणजे असते त्यांच्याकडे अशी सुई धागा म्हटलं ना खूप सारे डिझाईन असतात, त्याच्यापैकी ही एक आहे जी आधी होती ना ती 3 झुमक्याची होती. 3 झुमके जे माझ्या मैत्रिणी त्यांना माहिती आहे, पहिले जे होते ना ते 3 झुमके होते, आता सिंगल एकच आहे. बघू हे टिकले तर ठीक, जर तुटले तर मग अजून थोडे उंचीला घेणार आहे मोठे, पण सध्या तरी हे याच्याशिवाय तर मी म्हणजे राहू शकत नाही असं म्हटलं तरी काय हरकत नाही. म्हणजे झोपलं ना आपण रात्री तर मी दुसरे कानातले असले ना की काढून ठेवते, दुसरे कानातले असले काढून ठेवते, पण हे असं एकमेव कानातलं आहे सोन्याचं की ह्याच्यात मी एकदम कम्फर्टेबल असते, याने मला कुठलाच त्रास होत नाही आणि मी याच्याने हाय अशी रात्रभर निवांत झोपू शकते, काढायची गरज पडत नाही सोन्याचे कानातल्याला. ठीक आहे करते. तर मी सगळ्यात आधी तुम्हाला हे कानातलं दाखवते, बघून घ्या तुम्ही कानातलं. हे बघा, हे नवऱ्याने मुंबईवरून आणलेलं कानातलं आहे आणि एवढं भारी आहे ना, त्यांनी त्यांच्या चॉईसने आणलेलं आहे. बघा बघू शकता, हे कानातल्यासोबत हे आलेलं आहे. हे घुंगरू बघताय ना, हे जसं आपण छोट्या बाळाला पायामध्ये घालतो ना सुरुवातीला फर्स्ट जेव्हा छोटा असतो तेव्हा छुनछुन वाजण्यासाठी, तर हे बघा मी त्यांना असंच काहीतरी म्हणजे सुचवलं होतं की मला असंच काहीतरी पाहिजे, सेम त्यांनी तसंच घेऊन आले. आणि हे असं असं कानातलं घातलं ना की त्याला हे असं ठेवते मी किंवा इथं पण लावू शकतो, एक नंबर दिसतं. तर हे असं कानातलं आहे, तर हे आता त्यांनी कितीला घेतलंय ते मला अजून पण नाही सांगितलं. बोलतात कमी बसलंय कमी बसलंय, मला नाही माहिती कितीला आहे, पण हे त्यांनी आणलेलं आहे, त्याच्यामुळे मी याची किंमत नाही सांगू शकत. हे ठाण्याहून आणले त्यांनी. सुंदर आहे, व्हाईट आहे, सगळे याच्यावर जातात, सगळ्या साड्या वगैरे. आणि झुमके स्पेशली मला खूप आवडते ते असे झुमक्याचे कानातले, त्यांना माहिती आहे ना, सेम तसे घेऊन येतात ते. अजून एक झुमका आहे, त्याला झुमके झुमके. तर हे बघा, हे पण त्यांनीच आणलंय सेम. हे तीन कानातले सोबत घेऊन आलेले ते. ते म्हटले बघ तुला कुठला आवडतंय, बाकीचं देऊन टाकून आलं द्यायचं त्याला, पण मी आणले. तर मी सगळेच ठेवले बाबा, मला सगळेच आवडले, खूप भारी आहेत, तुम्हाला पण आवडते, मस्त आहेत, कमेंट करून सांगा मस्त आहेत ना. ही नवऱ्याची चॉईस आहे, त्यांनी मनाने आणलंय, ते पण व्हिडिओ बघत आहेत, त्यांना माहिती आहे, तर त्यांच्या मनाने आणलंय. काही मला असं व्हिडिओ कॉल करून वगैरे काही दाखवलं नाही, केला होता कॉल पण दिसलंच नाही काही व्यवस्थित. ते बोलले माझ्या मनाने आणतो, रेंज प्रॉब्लेम आहे इकडं. तर हे असे ते आत्ता दोन दाखवले, ते दोन आणि हे असं त्यांनी मनाने आणलंय. कितीला आणले माहीत नाही, आता जेव्हा मी घेते ना तेव्हा मला माहीत असतं. आणि एकदा अशीच मुंबईला मी त्यांना भेटायला गेले होते आत्ता मध्ये, तर तेव्हा हे कानातले मी घेऊन आले. असंच मार्केटला गेलो, हे ठाण्याच्या मार्केटमधून हे मी 180 रुपयाला आणलेले आहेत. आणि हे सगळ्यात फेवरेट आहेत माझे. तुम्ही माझे सगळे शॉर्ट व्हिडिओ पाहतात, तुम्हाला सगळीकडे हेच दिसेल. हे असे कानातले आहेत ना, सगळ्यांकडेच असतील मला वाटतं, तसेच माझ्याकडे पण आहेत. हे ब्लॅक साडीवर वगैरे असे छान जातात, चॉकलेट कलरच्या साडीवर वगैरे. झुमकाच परत सगळे झुमकेच बघायला भेटतील तुम्हाला माझ्याकडे, माझे सगळे झुमके मी अजून तुम्हाला नंतर परत दाखवेल, अजून काही आहेत ते आता एवढे. तसेच हे पण आहेत, जरा काळे पडलेत बरं का, हे झुमकाच काळे पडलेत पण खूप छान दिसतात. आता हे दाखवते मी, हे अजून तरी यूज नाही केले बाबा, नाही आवडत मला एवढे, पण आहेत क्यूट आहेत, छोटेसे छान, म्हणून म्हटलं तुम्हाला दाखवावे. आणि अजून पण जे मी आत्ता असं मंगळसूत्र घातलंय ना, तर ह्याच्यावरती हे माझ्याकडे शॉपमध्ये विकायला होतं ॲक्च्युली, हे ह्याच्यावरती पण कानातले आले, त्यातला एक सेट मी वापरायला काढला आणि त्यातला एक कधी मध्ये मी हा घालत असते, याच्यावरचा सेट तुम्ही बघितला असेल माझ्या मंगळसूत्रापैकी, तर मग तर त्याच्यावरती हे कानातले आलेले आहेत, तर हे पण खूप आवडतात मला. हे छोटेसे जेव्हा आपण एकदम सिम्पल ड्रेस घालतो ना तेव्हा हे कानातले घालायचे, खूप छान दिसतात, छोटे छोटे असे खूप सुंदर दिसतात. आणि हे मला मी हे ग्रीन आणि हे ॲपल तुम्हाला दाखवते, ॲपलचे कानातले हे दोन मी यात्रेमधून घेतले, आमच्या मढीच्या यात्रेमधून घेतले, अक्षरशः हे 50 रुपयाला. आणि हे एवढे स्टायलिश कानातले तर आपल्या मार्केट, भारी मार्केटमध्ये, म्हणजे आपल्या जसं की आमच्या अहिल्यानगरमध्ये मार्केटमध्ये बघायला गेले तर 100-150 रुपये सांगतील, 70-80च्याच पुढं बोलतील, पण हे अगदी मढीच्या यात्रेमध्ये अगदी शकता तुम्ही. हे 50 मध्ये दोन एवढे भारी बसले, बघितले, एवढे छोटूसे आहेत ना, आणि इतके आवड, असं वाटतं ॲपल आहे, ॲपल, रिअल ॲपल, खूप सुंदर दिसतात.
Red colour, black colour, purple colour जी पण साडी असेल ना त्याच्यावरती, आणि एकदम म्हणजे नाही का स्टायलिश साडी असेल त्याच्यावरच खूप छान जातात हे. पडलेत ॲक्च्युली, याचे दोन खडे पडल्यामुळे मी जास्त वापरत नाही आहे, पण जेव्हा तो पूर्ण सेट वगैरे घालतो ना तेव्हा हे घातले जातात. तर हे एक आहे. हे पण खूप मस्त आहेत कानातले, हे पण माझ्या एका व्हिडिओमध्ये आहेत. ब्लॅक ड्रेस साडी असती ना, साडी नाही ब्लॅक ड्रेस वगैरे कुर्ता वगैरे असेल किंवा टी शर्ट ब्लॅक असेल ना तर त्याच्यावरती हे खूप छान जातात, खूप सुंदर दिसतात आणि अशा अशा मस्त हलतात ना, खूप भारी दिसतात. तर हे एक आहे. आता हे तुम्हाला दाखवते, हे पण मी इथूनच अहिल्यानगरमधूनच म्हणजे आमच्या इथल्या मार्केटमधूनच हे घेतलेले आहेत. तर हे आमच्या मार्केटमधून, अहिल्यानगरच्या मार्केट कापड बाजारामधून हे मी 180, हा 180चे मला 160ला दिले मला असं वाटतंय, 20 रुपये काहीतरी 20-30 रुपये असे कमी केले. तर हे ते आहे. आणि हा एक प्रकार आहे माझ्याकडं, सुंदर आहे, ब्लॅक साडीवरती कुर्त्यावरती खूप सुंदर जातात हे, खूप मस्त आहे. तर सेटवरचे, सेट आहे असं. आणि हे पण आहेत, आता सध्या ग्रीन साडीवर हे खूप छान दिसते, तर हे एक आहे. आता मी तुम्हाला सांगू का, सगळ्यात जास्त जे आवडतं ना त्याचा नाश होतो बरं का, जे जास्त यूज केलं जातं. तर हे बघा, हे कानातलं आहे माझ्याकडं, खूप वापरले मी खूप, हे पण मिस्टरांनीच आणलंय तिकडून, हे खूप वापरलंय मी. पण एकाचे मोती आहेत ते याचे मोती पूर्ण गेले बघा. मला आता असे सेम मोती याला चिटकावे लागतील तेव्हा ते कानातलं परत मला यूज करता येईल. तर हे इतकं सुंदर आहे, बघताय ना तुम्ही, खूप सुंदर आहे हे. कानातल्याचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला अजून कुठलं कलेक्शन पाहायला आवडेल, ब्लाऊज जसं की साडी, म्हणजे माझे शॉर्ट व्हिडिओ पहा तुम्ही, त्याच्यामध्ये खूप साऱ्या साड्या, खूप सारे ब्लाऊज, खूप सारे बांगड्या, कानातले तर तुम्हाला दाखवलेच आहेत मी, असे गळ्यातले मंगळसूत्र, कुठलं कलेक्शन तुम्हाला बघायला आवडेल तर ते तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा, मी ते तुमच्यासाठी असंच घेऊन येईल. तर मला तुमच्यासोबत शेअर करायला खूप आवडेल. मी ठरवलंच होतं, खूप दिवस झाले चाललं होतं, पण मला आता असं अचानक वाटलं की चला मी आज तुमच्यासोबत माझे कानातले शेअर करते. आणि सोन्याचं म्हणताल तर मी सध्या तरी सोन्याचं नाही शेअर करू शकत ना, तर तुम्ही समजू शकता. तर मग हे तर आहे ते डेली यूजसाठी आहे. आणि हे सगळे आहेत ना मी फक्त अगदी 5 मिनिटासाठी एक इन्स्टावरती रील काढायच्या वेळेस आहे ना, जेवढ्या वेळात मी घालते ना त्याच्या 5 मिनिटात ते कानातले परत रिटर्न काढून ठेवते, कारण की मला ओझं नाही आवडत. आणि कानातले म्हणजे आपले होल असतात ना छिद्र, ते पण मोठे होतात लवकर, त्याच्यासाठी मी ते मोठे मोठे असे खूप वेळ माझ्या कानामध्ये ठेवत नाही शक्यतो. आणि हे जे असतात ना हे डेली असतात, ह्याला काहीच प्रॉब्लेम नाही. हे असं छोटूसं न मी आजपर्यंत हे एवढं सुद्धा नाही घातलं मी अजून. माझ्या चेहऱ्याला हे सूट करत नाही, एक छोटंसं एवढं एवढं छान नाही वाटत, एक तर मोठं छान वाटतं किंवा एवढं तरी पाहिजे म्हणूनसाठी.
तर माझं कलेक्शन कसं वाटलं तुम्हाला कानातल्याचं नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि असाच सपोर्ट राहू द्या. Thank you so much. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं खूप खूप thank you. Bye.